लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरासाठी वरदान ठरणाऱ्या 5 नंबर साठवण तलावाच्या लांबी, रुंदी व खोलीबाबत शहरात उलटसुलट चर्चेला उधाण आले होते. सदर चर्चामुळे सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी सत्य परिस्थिती जाणून घेण्यासाठी व 5 नंबर तलावाचे सत्य जनतेसमोर आणण्यासाठी, त्याचप्रमाणे सदर चर्चा अफवा असल्यास कोपरगाव नगर परिषद व्यवस्थापनाची बदनामी होऊ नये, जर खरंच काम न करता बिल काढले असेल तर शहराचे कधीही न भरून येणारे नुकसान चव्हाट्यावर आणून संबंधितांना शासन व्हावे या हेतूने संजय काळे यांनी 5 नंबर तळ्याची लांबी, रुंदी व खोली मोजून मिळण्याबाबतची मागणी मुख्य अधिकारी सुहास जगताप व नगरपालिका प्रशासनाकडे केली होती. सदर मागणीची दखल घेत आज नगरपालिका प्रशासनाच्या वतीने संजय काळे यांच्या उपस्थित 5 नंबर साठवण तलावाच्या लांबी, रुंदी व खोलीचे मोजमाप केले असून सदर मोजणीचा अहवाल उद्या सादर करण्यात येणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी सांगत यात भ्रष्टाचार झाला की नाही हे दूध का दूध आणि पाणी का पाणी माहिती समोर आल्यानंतरच कळेल असे सांगितले. आता या अहवालाकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
कोपरगाव नगर परिषदेने माझ्या स्वप्नातलं 5 नंबर तळं बांधण्यात आलं. या 5 नंबर तलावाचं काम पहिले काही मीटर हे खोदकाम समृद्धी महामार्गाने केलं आणि त्यानंतर ह्या नवीन ठेकेदाराने की लक्ष्मी कन्स्ट्रक्शनने केलं. आणि हे काम केलं असता कामाची पूर्तता झाली आणि गावामध्ये चर्चा सुरू झाली की ह्या तळ्यामध्ये 2 मीटरचा काहीतरी गॅप झाला आहे म्हणून. मग त्या अनुषंगाने दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी मी कोपरगाव नगर परिषदेला पत्र दिलं की मला हे तळं मोजून पाहिजे. माझ्या गावाला जे पाणी पुरवठा करणारं तळं आहे ते माझ्या नजरेसमोर मला मोजून मिळालं पाहिजे. परंतु तसं न करता नगरपालिकेने पाणी सोडून त्यामध्ये त्या तळ्याचं उद्घाटन केलं. परंतु आज नगरपालिकेने मला सकाळी बोलावलं आणि माझ्या समक्ष ह्या तळ्याचे मोजमाप मला दिलेले आहेत. मी स्वतः त्या तळ्याच्या चारी बाजूला फिरलो आणि चारही बाजूचे मापं घेतलेले आहेत, खोली घेतलेली आहेत. याचं जे कॅल्क्युलेशन आहे हे किती MLचं आहे, कसं आहे हे तेही काढतील आणि मी पण काढेल. आणि उद्या सकाळी याची मोजमाप आणि या किती क्युबिक मीटरचं हे तळं आहे आणि याच्यामध्ये किती क्युबिक फीट पाणी बसतं याचा जो अहवाल आहे मी सकाळी सादर करेल.
ही वस्तुस्थिती काय आहे हे मी बघितलं. प्रत्यक्षामध्ये नगरपालिकेला माहितीच्या अधिकारामध्ये यांनी मोजमाप रजिस्टरला खोदकाम काय केलं आणि याची खोली, लांबी, रुंदी काय घेतलेली आहे याचीही देखील मागणी केलेली आहे. एस्टिमेटची देखील मागणी केलेली आहे की एस्टिमेटला यांनी हे तळं कसं धरलेलं आहे आणि मग त्यामधला तफावत. चौथी माहिती जी मागितलेली आहे ती की समृद्धी महामार्गाने या ठिकाणावरून किती माती उचललेली आहे. माझ्याकडे यापूर्वीच या तळ्याचं ज्यावेळेस माती होती ती किती मीटरची माती होती, 525 मीटरला माती होती इथे, म्हणजे गोदावरी एक्सप्रेस कालवा आहे त्या एक्सप्रेस कालव्याच्या बरोबरीने माती होती, असं माझ्याकडे रेकॉर्ड ऑलरेडी आहे. फक्त मला रेकॉर्ड टॅली करायचं आहे आता की हे सर खरं कोण बोलतं आणि खोटं कोण बोलतं आहे आणि वस्तुस्थिती काय घडलेली आहे, यात भ्रष्टाचार झाला की नाही हे दूध का दूध पाणी का पाणी माहिती समोर आल्यानंतर कळेल.